नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण मागील 4 ते 5 दिवसापूर्वी मित्रांनो एक शॉर्ट नोटिफिकेशन दिलेली होती, ज्यामध्ये महाट्रान्सकोची जेवढे काही मित्रांनो लेटेस्टमधल्या रिक्रुटमेंट होत्या, जी की सध्याच्या स्थितीमध्ये कॅन्सल करण्यात आल्या आहे, त्यामध्ये मित्रांनो नमूद करण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले होते, खूप प्रश्न होते, जे की आपण या व्हिडिओमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करू. व त्यासोबतच एक महत्त्वपूर्ण त्यांनी नोटिफिकेशन थोडक्यात नोटीस जी की मित्रांनो जाहीर केली आहे महाट्रान्सकोमार्फत, जी की थोडक्यात हेल्पलाईन नंबर संदर्भात आहे व जे काही उमेदवार पहिलं अर्ज केलेले होते त्यांना आता जेव्हा नव्याने ॲप्लिकेशन्स भरावे लागते त्यावेळेस परत ॲप्लिकेशन भरावं लागेल का, त्यांनी जे मागील वेळेस फी अप्लाय केलेली आहे ती ती फी बुडालेली आहे का, का परत त्यांना रिसबमिट फॉर्म करता येईल, असे अनेक प्रश्न आहेत जे की आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा व त्यासोबतच मित्रांनो तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, ज्यामध्ये आपण महावितरण, महाट्रान्सको व महापारेषणच्या पण सर्व काही मित्रांनो लेटेस्ट अपडेट त्यामध्ये तुम्हाला देत असतो. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे मित्रांनो, तिथून सर्वात प्रथम आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या डे टू डे तुम्ही अपडेट राहण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे महाट्रान्सको मार्फत थोडक्यात देण्यात आलं आणि यामध्ये जी नोटीसमध्ये जे सब्जेक्ट या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे तुम्ही पाहू शकता, Notice of creating helpline regarding cancellation of recruitment of various post and re-advertisement of various posts in MSETCL. तर आपल्याला माहिती आहे की मागील त्यांनी काय कारण दिलं होतं ॲडव्हर्टाइजमेंट कॅन्सल करण्यासाठीचं. थोडक्यामध्ये SEBCचं जे रिझर्वेशन फेब्रुवारीमधला जो GR आहे शासनाचा, तर तो थोडक्यामध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी व त्या SEBCची जागा ॲड करण्यासाठी त्यांनी जे आहे जे की डायरेक्टली त्यांनी ही ॲडव्हर्टाइजमेंट्स जी की दिलेली होती ती त्यांनी कॅन्सल केलेली होती SEBCचं कारण दाखवून. आणि समोर त्यांनी म्हटलेलं आहे की नोटिफिकेशन डेट जी की यांची डेट जी की 14/6/2024 regarding cancellation of recruitment of various post in MST, जे की या दिवशी जे ॲडव्हर्टाइजमेंट आली होती की कॅन्सल झालेली आहे भरती म्हणून, ज्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा धक्का बसलेला आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं आहे पाहूया आपण सविस्तर आता. The recruitment process of post advertised vide advertisement, जे की जे जाहिरातीच्या तारखा आहेत थोडक्यात त्या ठिकाणी मेन्शन आहे, ज्यामध्ये 4 एप्रिल 2023ची होती, 5 2023ची, 6 2023ची, 7 2023, 8 2023, 9 2023 आणि 1 2024 आणि 2 February 2024 has been cancelled for implementation of socially and educationally backward classes SEBC reservation enacted through SEBC Reservation Act 2024 by the Government of Maharashtra. जो काही महाराष्ट्र शासनाचा SEBCचा जो ॲक्ट आलेला आहे त्यानुसार जे की त्या ग्राह्यानुसार जागा भरण्यासाठी त्यांनी जे आहे या सर्व काही ॲडव्हर्टाइजमेंट कॅन्सल केलेल्या आहेत असे त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. तर आपल्याला त्यावेळेस देखील आपण त्याची माहिती मिळवली होती, आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला स्पष्टीकरण देखील थोडक्यात देण्यात आलेलं होतं. परंतु जो आता आपल्याकडे नव्यानं मुद्दा समोर येत आहे, समजा येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यात तर 100% जाहिरात येणारी असेल, जे की रिइम्प्लिमेंट करून किंवा जागा व्यवस्थित पद्धतीने कॅटेगरी वाईज डिवायडेड करून तर जागा तर परत तर जाहिरात येणारच आहे. परंतु समजा नव्याने जाहिरात आली त्यावेळेस देखील तुम्हाला परत फॉर्म भरावायचा आहे का, किंवा जे विद्यार्थी आता फॉर्म भरलेले आहेत त्यांनी जी फीस केलेला आहे किंवा त्यांचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाला आहे त्यांना परत एकदा फी भरावी लागेल का किंवा परत एकदा फॉर्म भरावा लागेल का, असे अनेक प्रश्न आहेत जे की आता आपल्यासमोर येत आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांकरता एक त्यांनी शेवटी एक असं म्हटलेलं आहे की as enunciated in the notification, these post are going to be re-advertised shortly with SEBC reservation. आणि म्हटलेलं आहे की the candidate who have applied for various post advertised earlier will be not required to pay application examination fees again against in the post that will be re-advertised. म्हणजे की ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी जे की अर्ज भरले होते, त्यांचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होता, त्या विद्यार्थ्यांना परत आता जे आहे थोडक्यामध्ये परत म्हणजे की परत फी भरण्याची गरज नाही. जेव्हा कधी याची जाहिरात येईल, जुलैमध्ये येईल, जून जुलै ऑगस्टमध्ये येईल, कधी पण जेव्हा याची जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला परत या ठिकाणी ॲप्लिकेशनची फी म्हणजे डबल डबल भरण्याची गरज नाही. तुमचा तोच फॉर्म जो आहे ग्राह्य धरला जाणारा असेल आणि जे काही तुमचे ॲक्टिव्ह मोबाईल नंबर असतील किंवा ईमेल ID असेल तुम्ही फिलअप केला त्यावर तुम्हाला सर्व काही अपडेट दिले जाणारे असतील. त्यामुळे आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही किंवा तुम्हाला रिफॉर्म भरण्याची गरज नाही. तुमचे सर्व काही लेटेस्ट अपडेट तुम्हाला ईमेलला तुमच्या नंबरला मिळतील व तुमचा फॉर्म तोच फायनलचा असणार आहे. नाहीतर खूप सारे विद्यार्थी घाबरून जातील, आम्ही फॉर्म भरला होता परंतु आमची जी काही ही ॲप्लिकेशन जी आहे ही भरती रद्द झाल्यामुळे परत एक बार भरावं लागेल का, तर तसं काही नाही आहे. तर त्यानंतर दुसरा प्रश्न असा आपल्यासमोर येतो की समजा ही नव्याने जाहिरात आली तर जे काही SEBCच्या कॅटेगरीनुसार तर परत फ्रेशर कॅन्डिडेट यासाठी अर्ज करू शकतील का, तर हो, त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी दुसरी संधी उपलब्ध असणार आहे. जे काही इलिजिबल होत नव्हते एज्युकेशनल क्रायटेरियामुळे, जर तुम्ही आता क्रायटेरिया पास केलेला असेल तर तुम्ही नव्याने देखील तुम्ही या ठिकाणी जे आहे तुम्ही अर्ज करू शकता. फ्रेशर कॅन्डिडेट देखील या ठिकाणी इलिजिबल होऊ शकतात. आणि जो आपला तिसरा प्रश्न महत्त्वपूर्ण जो की याच्या तयारीच्या संदर्भाचा संदर्भातला आहे, जो की तयारी सुरू ठेवायची का नाही. तर मित्रांनो आपल्याला तयारी जी आहे आपली सुरू ठेवायची आहे, कारण का परीक्षेच्या तारखा कधी देखील आणि कसे पण येऊ शकतात, त्यामुळे आपल्याकडे वेळ हा खूप कमी असणार असेल. त्यामुळे तुम्ही तुमची तयारी थांबवलेली असाल तर तुम्ही तयारीला लागा, रोज थोडा का होईना अभ्यास करत चला, जेणेकरून जाहिराती येईपर्यंत आपला अभ्यास परिपक्व असेल आणि पुढील काही 60 दिवसाच्या किंवा 30 दिवसात तुमची परीक्षा जी आहे ती उरकून घेणारी असेल. तर हे काय मित्रांनो मुद्दे होते जे की खूप बऱ्याच प्रमाणात विद्यार्थी प्रश्न विचारत होते. तर ज्यामध्ये तुम्हाला परत ॲप्लिकेशन भरण्याची गरज नाही आहे, तर तुमचा पहिलाच ॲप्लिकेशन फॉर्म हा फायनलचा त्या ठिकाणी ठरणारा आहे. जर किंवा तुम्हाला काही डाऊट वाटत असेल, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही हा काही हेल्पलाईन नंबर यांनी दिलेला आहे जो की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा हेल्पलाईनवर तुम्ही सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी free of cost none of कॉस्टसाठी तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो यांचा नंबर आहे या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता. हेल्पलाईनसाठी हा नंबर त्यांनी दिलेला आहे. तर थोडक्यात अशी होती माहिती. तर या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही प्रश्न असतील, शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी देखील तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. आणि अशा प्रकारच्या मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मात्र विसरू नका. भेट नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.